नारळ पाण्याने कफ होतो का किंवा नारळ पाणी घेतल्याने माझ्या मुलाला सर्दी खोकला झाला किंवा तो वाढला, हा फार मोठा गैरसमज पालकांमध्ये आहे. तर नारळ पाणी खरंच सर्दी खोकला किंवा व्हायरल इन्फेक्शन त्यामुळे होतं का? हे फार चुकीचा गैरसमज पालकांमध्ये आहे. नारळ पाण्याने कोणत्याही प्रकारचा सर्दी, खोकला, कफ किंवा व्हायरल इन्फेक्शन मुलांना होत नाही. नारळ पाणी उलट हे एक चांगल्या प्रकारे रिच असं रिहायड्रेटिंग सोल्युशन आहे, जे नेचरने आपल्याला अवेलेबल करून दिलेलं आहे. आपल्याला त्याचं कूल, थोड्या थंड सेन्सेशनने असं वाटतं की यामुळे बाळाला सर्दी, खोकला, कफ होईल, पण असा हा काहीही या याने होत नाही आणि हे खूप साऱ्या सायंटिफिक स्टडीजनी प्रूव्ह केलेलं आहे. तर नारळ पाणी उलटं नारळ पाणी तुम्ही दिलं मुलांना सर्दी, खोकला किंवा व्हायरल इन्फेक्शनमध्ये किंवा कोणत्या तापेमध्ये जरी तुम्ही नारळ पाणी दिलं तर ते नॅचरल रिहायड्रेटिंग सोल्युशन जसं ओ आर एस असतं त्या प्रमाणात काम करेल. त्याच्यामध्ये खूप सारं पाणी, हलकंसं ग्लुकोज म्हणजे एनर्जी भेटेल तुम्हाला, पोटॅशियम खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात असतं जे तुम्हाला रिकव्हरीला हेल्प करतं, सोडियम, पोटॅशियम, मॅग्नीज, अजून तुमचं अँटीऑक्सिडंट, सायटोकाइन्स हे सगळे पदार्थ तुमची मुलाची नॅचरल immunnity तुम्हाला बूस्ट करणार आहे. त्यामुळे तुमच्या मुलांना जर कधी तुम्ही नारळ पाणी दे देत नसाल सर्दी खोकला तापेमध्ये तर ते नक्की दिलं पाहिजे, ज्याने कोणत्याही प्रकारचा सर्दी खोकला ताप होत नाही किंवा वाढत पण नाही. हा फार मोठा गैरसमज तुम्ही दूर करा आणि आपल्या डॉक्टरांना याबद्दल नक्की विचारा की नारळ पाणी दिलं पाहिजे की नाही दिलं पाहिजे.